वांद्रापाडा येथून मनीषा वाळेकर यांना प्रचंड प्रतिसाद. मनीषा वाळेकर, विकास सोमेश्वर, दीपा गायकवाड हे शिवसेनेचे उमेदवार. अंबरनाथ नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. माजी नगराध्यक्षा मनीषा अरविंद वाळेकर ह्या पुन्हा एकदा शिवसेनेच्या तिकिटावर नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत उभ्या राहिलेल्या आहेत आणि त्यांचा प्रचारही जोरात सुरू झालेला आहे. मनीषा वाळेकर यांनी अंबरनाथ पूर्व आणि पश्चिम अक्षरशः पिंजून काढलेला आहे. त्याचबरोबर अंबरनाथकरांचाही प्रतिसाद चांगल्या प्रकारे मिळत असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. याच दरम्यान अंबरनाथ पश्चिम इथं वांद्रापाड्यातील भाटवाडी, दुबई कॉलनी, इंदिरा कॉलनी या परिसरात घरोघरी जाऊन शिवसेनेला मतदान करा, त्याचबरोबर धनुष्यबाणाला निवडून द्या अशी विनंती नगराध्यक्षपदाच्या उमेदवार मनीषा वाळेकर नागरिकांना करत असून नागरिकांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्यानं शिवसेनेचे तिन्ही उमेदवार या परिसरातून निवडून येणार असा विश्वास शिवसेनेनं व्यक्त केला आहे.